प्रत्येक कुटुंबासाठी नवरात्रीतले कुलधर्म कुळाचार महत्त्वाचे ठरतात. हे कुळाचार होणं आवश्यक असतं. पण हे कुळाचार म्हणजे नक्की काय? कुळाचार म्हणजेच आपल्या कुळाच्या देवतेची केलेली सेवा, उपासना. प्रत्येक कुटुंबाची एक कुलदेवी असते आणि त्या कुलदेवीची सेवा उपासना या नवरात्रीमध्ये केली जाते. परंपरेनुसार प्रत्येक कुटुंबामधल्या या कुळाचारांमध्ये काही ना काहीतरी फरक दिसून येतो. प्रत्येक कुटुंबात पालन केल्या जाणाऱ्या प्रथा परंपरांमध्ये वेगवेगळे प्रकार दिसून येतात. पण साधारणतः नवरात्रीमध्ये घटस्थापना करणे, त्याचबरोबर अखंड दिवा लावणे, कुंकुमार्चन करणे, प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या घटकांची माळ देवीला अर्पण करणे, या सगळ्या गोष्टी तर असतातच. पण त्याशिवाय नवरात्रातल्या 9 दिवसांपैकी एक दिवस मेहूण जेवायला घालणे, कुमारिकांचं पूजन करणे, नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरणे, या सगळ्या गोष्टी या कुळाचाराचा भाग असतात. नवरात्र हा कुलधर्म असून त्यामध्ये खंड न पडता निर्लसपणे त्याचं पालन केले गेल्यास त्या कुटुंबावर कुलदेवतेचं कृपाछत्र राहतं. त्यामुळे त्या घरात सहसा कुठल्याही प्रकारची संकटं येत नाही. जरी आली तरी ती सुसह्य होऊन त्यातून बाहेर पडणं सोपं जातं. अनेक वर्षांच्या दीर्घखंडानंतर नवरात्र नव्याने चालू करायचं असल्यास कुलदेवतेच्या मूळ स्थानावर जाऊन सांगणे, प्रार्थना करणे आणि त्या वर्षापासून नवरात्र महोत्सवाला पुन्हा प्रारंभ करणे. आणि कुळाचारात खंड पडला होता म्हणून खंडदोष परिहारार्थ त्या देवतेचा यथाशक्ती जप करून सप्तशतीचा पाठ, पवमान, विष्णू सहस्त्रनाम, रुद्रपठण अशा प्रकारची पुरश्चरणात्मक उपासना करावी. त्याचबरोबर आता हे कुळाचार जे असतात ते सर्व कुटुंबीय एकत्र येऊन करतात. पण जर कुटुंब विभक्त झाली असतील तर विभक्त कुटुंबात अन्य कुलाचारांप्रमाणे नवरात्र महोत्सव देखील स्वतंत्रपणे होणं आवश्यक असतं. नवरात्रीत बसवले जाणारे घट हे पृथ्वीचं प्रतीक मानले जातात. त्यात पाणी भरून पंचमहाभूतांची पूजा केली जाते. हा घट मातीवर ठेवून त्या मातीत नवधान्य पेरलं जातं. 9 दिवसात सर्वात अधिक फोफावणारं धान्य पाहून शेतकरी राजाला कोणतं पीक पुढील वर्षात जास्त येणार आहे याचा अंदाज बांधता येतो. उपासनेचा भाग म्हणून या ऋतूमध्ये सगळ्यात जास्त उपलब्ध असणाऱ्या झेंडूच्या फुलांच्या माळा रोज एक या प्रकारे 9 दिवस घटावर बांधल्या जातात. 10व्या दिवशी पूजेचं उद्यापन म्हणून घट हलवला जातो. निसर्गाने जे काही दिलं आहे ते सर्व जतन करून संवर्धन करण्याचा बोध या घटस्थापनेच्या कृतीतून मिळतो. पावसाचे पाणी घटासारखे अडवून पाणी साठा केला तर दुष्काळजन्य परिस्थिती उद्भवणार नाही हा संदेश देखील मिळतो. मघाशी म्हटलं तसं कुळधर्म कुळाचार प्रत्येक घराचे वेगवेगळे असतातच, पण त्याचबरोबर नवरात्रीच्या या दिवसांमध्ये सप्तशतीचा पाठ करणं, कुलदेवीच्या मंत्राचा जप करणं, त्याचबरोबर कुंकुमार्चन करणं, कुमारिकांचे पूजन करणे, सवाष्णीची ओटी भरणे यांसारख्या कृतीसुद्धा केल्या जातात. जोगवा मागितला जातो. नवरात्रीचे 9 दिवस उपवास केले जातात. अनवाणी पायाने चालण्याचा, त्याचबरोबर सोफा किंवा गादीवर न बसण्याचा नियम देखील केला जातो. एकंदरीतच भौतिक सुखातून मन काढून घेऊन अध्यात्मात, भगवंतात ते मन लावलं जातं आणि ऊर्जा संपादन केली जाते. नवरात्रीमध्ये आपल्या कुटुंबात कुठले कुळधर्म कुळाचार केले जातात याबद्दल घरातल्या ज्येष्ठांकडून माहिती करून घ्यावी आणि त्याप्रमाणे ते कुळाचार पुढे चालू ठेवावेत. कुळाचारात खंड पडू देऊ नये. एखाद्या पिढीमध्ये कुळाचारात खंड पडला असेल तर पुढची पिढी तो कुळाचार पुन्हा सुरू करू शकते. त्यासाठी ज्येष्ठ व्यक्तीकडून माहिती करून घेऊन पुन्हा कुळाचार सुरू करता येतो. कुळाचाराव्यतिरिक्त सुद्धा तुम्ही साधना उपासना तुमच्या कुलदेवीसाठी या नवरात्रीमध्ये करू शकता. श्रीसुक्ताचं पठण करणं असेल किंवा 9 दिवस वेगवेगळ्या नियमांचं पालन करणं असेल, 9 दिवस अन्नदानाचा नियम घेणं असेल किंवा 9 दिवस वेगवेगळ्या पद्धतीने उपवास करणं असेल, तुम्हाला हवी ती साधना तुम्ही स्वीकारू शकता. कुळाचं रक्षण करते ती कुलदेवता आणि त्या कुलदेवीसाठी नवरात्रीतले कुळाचार होणं आवश्यक असतं. मित्रांनो, तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे कुळाचार केले जातात, नवरात्रीमध्ये कुठल्या प्रथा परंपरांचं पालन केलं जातं हे कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे वेगवेगळ्या प्रथांबद्दल इतरांना देखील माहिती होईल. आणि कमेंट बॉक्समध्ये आई जगदंबेचा उदो उदो लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.